मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. वा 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 वा. निळभोर आकाश, नारळाचं झाड, भरपूर लागलेल्या पपया. हे बघा, पपयाच पपया. ह्या झाडाला अजूनही काही जास्वंदीला यावर्षी फूल नाही, अगदीच नाही. पपई बघितली ना किती सुंदर. आणि हे बघा, हे आपलं बर्फाचं झाड. सगळी परवाच्या पावसामध्ये फुलं पडली, एकही पान दिसत नव्हतं, अक्षरशः एकही पान दिसत नव्हतं. हे बघा, मस्त, एकदम सुंदर. चला देवाला चार फुलं काढूया. पारिजातकाचं झाड जरासं मी आता छाटलेलं आहे, हे एवढंच फुलं पडावीत अशी इच्छा आहे. मस्त मस्त इथे छोटी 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 झाडं लावलेली आहेत. हे एक पांढरं फूल सुंदर. मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. सूर्यनारायण दाखवू का? हे बघा सूर्यनारायणा. काल पाणी आलं होतं, मस्तपैकी पाणी सगळं असं छान भरून ठेवलेलं आहे. असं छान भरून ठेवलं की नाही, मला एवढा आनंद होतो बघायला. चला आता प्रथम चटणीची तयारी करूया आणि मग अंघोळीला जाऊया, कारण की लाईट जायची शक्यता असते. तर बघूया आता आपण चटणीची तयारी करूया. इथे सकाळचा स्वयंपाकघरातला पसारा पसारा पसारा, भरपूर पसारा. आणि काय केलेलं आहे, आज मला लोणी काढायचं आहे म्हणून मी फ्रीजमधनं ही साय बाहेर काढून ठेवलेली आहे. तर आता ह्याचं मी ताक करणार आहे आणि एक तासाभरानंतर हे आहे आपलं आधीचं लोणी एवढं शिल्लक आहे ते आज आपलं संपणार आहे. आणि हे खालचं पाणी जे आहे आपण ते त्या डोश्याचं पीठ भिजवणार आहोत. ओके, तर आता हे इकडे ही तयारी आहे डोश्याच्या मध्ये घालण्यासाठी. कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर काढते, अजूनही काढली नाही. इथे आपली चटणीची तयारी दाखवते. इथे बघा फुटाण्याची डाळ, आलं, कांदा, कोथिंबीर, जिरं, इकडे दोघं जण बसलेत बघा, लसूण, हे मीठ गुलाबी कसं तर सेंदेलोण गुलाबीच असतं, जिरं, हिरवी मिरची, साखर, आवळा, ही पुदिनाची करून ठेवलेली चटणी. हे एवढं मिक्स करणार आहे. प्लस यामध्ये आपण घालणार आहोत तयार फोडणी. तुम्ही मला म्हणता की नाही मॅडम वरनं फोडणी घाला, वरनं फोडणी घाला, आपण वरनं घालत नाही, आतूनच घालतो ही फोडणी. ही जवळजवळ 10 दिवस झाले फुल्ल भरून केली होती, 10 दिवस झाले आता करून, काहीही झालेलं नाही. बाहेरच ठेवायची, मस्त मुरते, काहीही होत नाही ह्याला. आणि ही बाधत पण नाही, कारण की ही आपण परत परत गरम करत नाही.
जुनं तेल <laughs> जेवढं आपण लोणच्यामध्ये लोणचं मुरवतो तर दरवेळेला काय आपण लोणचं गरम करून जेवतो का? नाही. म्हणून मग ते तेल मुरलेलं छान वाटतं. तसंच ही मुरलेली फोडणी पण फार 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 सुंदर लागते बरं का. तर आता हे शेंगदाणे आहे त्याच्यात, कढीपत्ता आहे, बाकी पूर्ण फोडणी आहे, हळद, तिखट, तिखट नाही, हिंग, मोहरी, जिरं सगळं आहे त्याच्यात. तर आता हे सर्व आपण मिक्स करू आणि गुर्र करून घेऊ आणि मग आंघोळीला जाऊ. ढबू मिरची यामध्ये घालायला माझे जवळ नाही, त्यामुळे मी घातली नाही. आता आधी सुरुवातीला आपण असंच गुर करून घेऊ आणि नंतर त्यामध्ये पाणी ॲड करू. जरा असं करायचं आणि पुन्हा एकदा गुर्र करायचं. लगेच पाणी गडबडीनं घालायचं नाही. हे बघा, आता याच्यामध्ये पाणी घालू आपण. पाणी थोडं थोडं घालायचं, हू म्हणून एकदम घालायचं नाही, पातळ पीच करून ठेवायचं, बारीक होत नाही व्यवस्थित. बघा किती छान आवाज येतो, मस्त. हे बघा बारीक झाली ना. आता जरासं इकडे थोडंसं पाणी घालू, याच्यात पाणी घालून असं असं याच्यात घालू आणि पुन्हा एकदा गुर्र करू की झाली चटणी. हे बघा याच्यात मी आता सगळं पाणी घालून हे झाकण सगळं स्वच्छ धुवून ह्याच्यात आता आपण हे टाकूया. हे बघा, आणि पुन्हा एकदा गुर्र करूया. परफेक्ट झालेली आहे, एकदम सुंदर चटणी तयार आहे. वेगळी फोडणी घालायची नाही, कारण आपण तयार फोडणी ऑलरेडी याच्यात घातलेली आहे, म्हणून वेगळी फोडणी घालायची नाही. मस्त मस्त. चला गणपती बाप्पाला जाऊन येऊया छानपैकी. बघा नर्य, घराच्या बाहेर पडलं की हे असं निसर्ग सौंदर्य आहे, निळभोर आकाश, सीताफळं किती लागलीत बघा. रस्त्याला आलेलं झाड आहे, पण लोक टिकवत नाहीत, खातात सगळी. हे बघा भरलंय सीताफळांनी झाड.
ह्या झाडाला आंबे तर एवढे येतात, दाखवते. हे बघा, आंबेच आंबे, भरलंय आंब्यानी झाड, होय की नाही? मस्त झालंय बघा, दिसतायत का आंबे? हे बघा, भरलंय. गेले 15 दिवस वॉकिंगला गेलेली नाही आहे मी, त्यामुळे मारुती रायाची भेटच नाही. चला, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दिवा लावूया आता. आणलंय आपण घरातनं सर्व, दिवाला आणलाय, उदबत्ती आणली आहे, काडेपेटी आणली आहे, फुलं आणली आहेत. सकाळी कोण कोण फुलं घालून गेलेलं आहे. चला, बाप्पा मोरया मोरया. सूर्यनारायण पण आलेले आहे तिथं वर. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया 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 मोरया. देवा बास, एवढीच अशी सेवा रोज करून घे माझ्याकडून. जय हनुमानकडे जायलाच होईना आता. सूर्यनारायण भगवंत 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 भगवंत. जय श्रीराम, जय श्रीराम.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अंबा माता की जय, अंबा माता की जय.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
मारुतीराया, इथूनच तुला नमस्कार रे. अजून एक 2-3 दिवस, त्यानंतर येईन रे देवा.
कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे वो राम राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकमुनिविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. भगवंत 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 देवा, सर्वांचं सर्व चांगलं होतं, सर्वांचं सर्व. मारुती राया, वॉकिंगही व्हायला पाहिजे, तुझी भेटही व्हायला हवी आहे. रोज असं डोळे भरून डोळे उघडून देवाला बघायचं. आपण डोळे मिटून प्रार्थना करतो ना, डोळे उघडून बघायचं देवाला. तो आशीर्वाद देतोय असं वाटतो, तो आपल्याशी बोलतोय असं वाटतं, मी आहे असं म्हणतो असं वाटतो. श्रद्धा ठेवा देवावरती. भगवंत.
आला की जरा बरं वाटतंय.
<laughs> नाही नाही, एक 4 दिवस घरात कामही चालू आहे हो, आणि तब्येतही बरी नाही आहे ना जराशी, उन्हाळा जरा.
मनाला समाधान वाटतं. हा हा. होय, तेच म्हणलं विचार. हा, तेच विचारलं तर तब्येत म्हटलं कसं आहे.
काय
मी सांगितलं की आम्ही आहे की सांगायला त्यांची तब्येत बरी नाही, बाग भरल्यासारखी दिसत नाही, बागेत जरा माणसं कोणतर आले.
तुम्ही या बसा. नाही नाही, तसं काही नाही, या एक 5 मिनटं बसूया या. बघितली तुम्ही घातलाय ना, फुलं घातला होता, मी आता दिवा वगैरे सगळं लावले.
आणि ते आणि मग ते
इथं कोणतरी लोटतंय, कोणतरी फुलं घालतंय, कोणतरी काहीतरी करतंय.
झाडून काढ, काल जरा मी जरा झाडून काढलं
होय, सगळ्यांनी करून ते देव बाप्पा खुश.
ते फराट्याने जर काल झाडून काढलं एवढं.
आमचा नेहमीचा मेंबर आला बाई. तर आपण जागा खाली करूया, त्यांना जरा फेऱ्या बिऱ्या मारायला लागतात. मला आता डोशाचं पीठ भिजवूया. चटणी तर आपली तयार आहे, फ्रेश झालेलं आहे, देवदर्शन झालेलं आहे. आता डोसा. आधी हे डोशाचं पाणी, डोशासाठी ताकाचं पाणी, ह्याच्यात किती आंबटपणा उरलेला असतोय माहीत नाही, ताकाचं पाणी म्हणायचं, कारण पहिले 2 दिवस मस्त आंबट होतात आणि त्यानंतर नुसतंच पांढरटसर पाणी, थोडा लोण्याचा अंश असतोय, नाही असं नाही. आता ह्याच्यात परत पाणी घालून ठेवायचं, कारण अजून 2 दिवस लोणी त्यातलं पुरणार आहे आपल्याला. आता त्यामध्ये थोडंसं आपण घालू नाचणीचं पीठ, माझ्याकडे आहे, कालच चाळून ठेवलेलं आहे. तर आता एवढंसं नाचणीचं पीठ घालणार आहे, काही जास्त नाही. नाचणीचं पीठ. हा आहे रवा, आणि आता घालू आपण डोसा प्रीमिक्स. आता यामध्ये घालू आपण आता 2-3 माणसं ना, तर साधारणतः 4-5 चमचे घालू, म्हणजे 6 डोसे होतात. 5-6 5-6 असे डोसे होतात. 3 4. आणि आधीच आपण रवा आणि नाचणीचं पीठ घातलेलं आहे. आता हे हलवत बसायचं नाही. आता शांतपणे कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याची तयारी करून घ्यायची. मीठ, जिरं याच्यात ओवा घालायचं आणि मग ते हलवा हलवी करायची. तोपर्यंत काहीही करायचं नाही. आता आपण थोडं मीठ घालू याच्यात. सेंदेलोण जरासं जास्त खपतं बरं का, कारण सेंदेलोण जे असतं ना ते खारट नसतं, पण नाचणी आहे, नाचणी जराशी खारटच असते. त्यामुळे नाचणीचं पीठ जेव्हा वापराल तेव्हा जरा मीठ बेतात वापरा, नाहीतर मग मीठ मीठ वाटतं. ज्यांना जरासं जास्त मीठ लागतं त्यांना चालतं. हे जिरं टाकलं मी. आता मी यामध्ये ओवा पण टाकणार आहे. हे बघा, ओवाही टाकला. चवीला, पचायला, नाहीतर आपण ओवा कधी खातो आणि पोटात जातो आपल्या, कधीच जात नाही ना. तर आता हे असंच ठेवणार आहे, एवढ्यात काही हलवत बसणार नाही आहे, याच्याकडे काही खेळ करणार नाही. मिरची, कांदा आणि मी कोथिंबीर ही या पद्धतीने ठेवलेली आहे या वेळेला. दरवेळेला पद्धत वेगळी, मन मूड येईल तसं, डबा वेगळा, एकच एक काही नाही आहे. मी कधी कांदा कोथिंबीर चुरून घालते, कधी चिरून घालते, काही मूड आला तसं. तर ही कोथिंबीर मी अशी ह्या बटर पेपरमध्ये ठेवलेली असते, खूप छान राहते. आता ही मी निवडून ठेवलेली आहे म्हणून आता अशी काढू, पण धुवायला पाहिजे. आमच्याकडचं तसं वस्तू स्वच्छ असतात बरं का, उगाच काय, स्वच्छ असतात, पण तरीसुद्धा छान धुवून घेऊया. आणि आता हे सगळं मिश्रण करूया आणि कॉफी पिऊया. थोडासा अर्धासा कांदा, तर तो असा आपण सुरीनीच कापतो, त्याच्यासाठी कुठे असं ओढायचं, ते काय म्हणतात त्याला, लक्षात येईना बाई, पटकन शब्द लक्षात येत नाही, दोरी ओढतात की. एवढ्या अर्ध्या कांद्यासाठी काय करायचं घेऊन, नाही का? तर त्यामुळे हे असंच करायचं. आणि ह्याला काय फार बारीक झाला तरी चालतो, नाही झाला तरी चालतो, काय प्रश्न नाही. हे बघा झालं का, म्हणजे ती वस्तू घेऊन त्याचं झाकण उघडून त्याच्यात हे सर्व टाकून मग असा ओढाओढी करून तेवढ्यात माझं हे काम सुद्धा झालं. आता आपण यामध्ये हे मिक्स करून ठेवू. हे बघा, राहू दे असंच. हो बघा, चला 10 मिनिटांनी आपला आता बाकीचं कॉफी वगैरे पीपर्यंत, तवा वगैरे ठेवेपर्यंत जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ भिजू दे. आता मला वाटतं या बाजूला जास्त छान होतोय कॅमेरा, त्या बाजूने ठेवला तर डोळ्यावर ऊन हे येते ना तुमच्या, आणि या बाजूने म्हणजे मी छान दिसते ना इथे, अशी मस्त फ्रेश फ्रेश दिसते की नाही. तर आता काय करूया, या बाजूलाच कॅमेरा ठेवायचं म्हणजे मोबाईल ठेवायचं करूया. मी नेहमी या बाजूला ठेवते मोबाईल, कारण इथं हे ह्याला टेकवून ठेवत असते ना, त्यामुळे पण ते डोळ्याला तुमच्या त्रास होतो, माझ्याही बघताना डोळ्याला त्रास होतो. आणि मी सुंदर पण दिसत नाही. आता किती छान दिसते की नाही, सुंदर फ्रेश मस्त ऐसा हाय व, दरवेळेला काहीतरी बदल. आणि तुम्ही मला सारखं विचारत असता ते केसांचं काय बांधता, केसांचं काय बांधता. हे बघा काही नाही, असे फक्त असे उलटे करून इथे बांधलेले आहेत आणि एक क्लिप बांधलेली आहे. बघा काही नाही वेगळं असं डेकोरेशन काय केलेलं नाही आहे. आपण आंघोळीच्या वेळेला उलट करून बांधून तिथे क्लिप लावतो ना, तसंच केलंय, बाकी काही नाही. तुमच्याशी बोलत बोलत मी काय केलं, कॉफी पण इकडे माझी चालू आहे आणि जरासं याच्यामधनं डाव फिरवला फक्त. हे बघा असं डाव फिरवायला लागली मी फक्त, हे बघा, कारण ऑलरेडी ते सगळं मऊ झालेलं आहे, पीठ वगैरे सगळं मऊ झालेलं आहे. आता फक्त असं हलवून एक संद करते, म्हणजे डोश्याचं पीठ मिश्र करते. आणि एवढाच वेळ जास्त भिजवायचं नाही, नाही तर चिकट होतंय ते. बस एवढाच वेळ, चिक्कार झालं. डोश्याच्या पिठात काय काय तुम्हाला आता माहिती आहे, घाला घरात असेल तर सर्व. 1 किलो ज्वारी घ्या, बाकी घरात असलेली सगळी धान्य घाला त्याच्यात, डाळी घाला, खडा मसाला घाला, मस्त. आता कॉफी गाळून घेऊया. तवा ठेवलेला आहे, हे पहा. आता तव्यावर पहिलं तेल घालून घेऊया. बारीक ठेवा, मोठं ठेवा, काहीतरी करा, सुरुवातीला काही करा तुम्ही. त्यानंतर तेल थोडंसं घाला, लगेचच घाला बरं का, म्हणजे तवा तापल्यावर तेल घालायचं नाही हे लक्षात ठेवा, नाही तर मग ते डोसे चिकटतात. पहिला तर अगदी चिकटतोच चिकटतो, तुकडे तुकडे होतात. आपण काय करतो, तवा तापल्यावर तेल घालतो, नाही. तवा ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे, खडरम खडरम केलेलं आहे. हे बघा, now this is ready for dosa making. हे बघा, छान झालं की नाही? एवढाच घालायचं आहे ना दिवसा आपल्याला, त्यामुळे बघा किती छान झालं. आता ह्याला वाफ येऊ दे गरम तेलाची. गॅस बारीक करूया.
कारण अजून आपल्याला कॉफी प्यायची आहे. आणि ही बघा किती छान झालेली आहे कन्सिस्टन्सी, मस्त झाली की नाही? हे बघा, हे बघा, मस्त. हे बघा किती सुंदर ही कन्सिस्टन्सी पाहिजे, परफेक्ट. मस्त तवा तापलेला आहे छान. आता आपण डोसा घालू यावरती. डोसा घावन आंबोळी. आम्ही याला कधीही धिरडं म्हणत नाही. धिरडं आणि थालीपीठ हे बहुतेक सेम आहेत माझ्या दृष्टीने. धपाटे, धपाटे बरोबर, धपाटे म्हणजे थालीपीठ, करेक्ट. झाला की नाही मस्त मोठा गुबगुबीत. आता यावरती आपण एक 100 आकडे म्हणेपर्यंत तेवढंच ताट ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही. 100 आकडे मोजून झालेले आहेत. थोडेसे आकडे जास्त झाले ना तर ते पाणी याच्यात असं वरनं पडतं, तसं माझं झालेलं आहे थोडं. हे बघा, हे पाणी जे पडलेलं आहे ना ते वरचं ताटाचं पडलेलं आहे. जरा आधी काढलं असतं तर बरोबर, पण काही नाही. हे बघा आता, हे बघा, आपाप 100 आकडे म्हटले की आपाप आपाप. हे बघा, बघितला का? हे बघा, मस्त जाळीदार डोसा घावन आंबोळी. इथे दाराच्या मागे असा मी काळा रंग लावून घेतलेला आहे, कारण हा मुलांच्यासाठी ब्लॅकबोर्ड होता तो आहे म्हणजे, आणि माझ्यासाठी हे आहे की मी असं मला जे जे संपलेलं आहे घरातलं ते मी असं असं लिहित असते. 50 आकडे मोडून झालेले आहेत आणि हे बघा किती छान झालेलं आहे. या ताजी चटणी, ताजी ताजी चटणी, चटणी चटणी <laughs> भाजीसारखी खायची ती ताजी चटणी छानच लागते. मीठ वगैरे जरा बघा, मीठ साखर सगळं बघा. डोसा तर काय नाचणीमुळे आणि त्याला टेस्ट येते मस्तपैकी. बघा बरं, डोसा चटणी बरोबर आहे, मीठ साखर सगळं तिखट, ओके. दुसरा ही आता आपला तयार व्हायला लागलेला आहे. कोणी झाले ना खाऊन? आता हा माझा. चला, मस्तपैकी नाश्ता झालेला आहे, विटॅमिनची गोळी घेतलेली आहे.
नाश्ता पण संपलेला आहे. मावशी आल्या होत्या, मग मावशी आणि मी गप्पा मारत मारत नाश्ता केला. त्यांच्यासाठी एक छोटासा चांदवा केलेलाच असतो ना डोशाचा. दोघींनी मिळून आता ती त्यांचा चहा करून झालं सगळं, त्या आता शेवटचं काम चाललंय त्यांचं. मग म्हटलं आता मी चहा घेते. सुकून, मस्त मस्त मस्त. चला, छान छान चहा नाश्ता मस्त झालेला आहे. सकाळचं काम सगळं आवरलेलं आहे. मावशी पण येऊन गेलेले आहेत. आता जरा बसायचं निवांत, पेपर वाचायचा, जरा मोबाईल एक तासभर बघ. आता उघडला ना मोबाईल एक तास जातोच, सहज तास जातो. त्यामुळे सकाळपासून मी मोबाईलला हातच लावत नाही. हात एकदम मोबाईलला लावायचा बरोबर 11 वाजता, करेक्ट 11 वाजता मोबाईलला हात लावायचा. 11 ते 12 हलायचं नाही, घ्यायचा त्याला मोबाईलला हातात. चला बरं, आणि एक तुम्हाला सांगायचं होतं <clears throat> की बऱ्याच वेळेला कसं होतं की आपलं हिमोग्लोबिन कमी व्हायला लागतं, कधी कॅल्शियम डेफिशियन्सी असते आपल्याला. तर या सगळ्यासाठी म्हणून नाचणी खूप चांगली आहे. नाचणीच्यामुळे हिमोग्लोबिनसुद्धा वाढतो, पण प्रमाणातच खायला लागते. नाचणीच्यामुळे हिमोग्लोबिन वाढतं, कॅल्शियम व्यवस्थित राहतं, म्हणजे कॅल्शियम व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते, वाढण्यासाठी मदत होते. एवढंच नव्हे तर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, कारण एकतर व्हेजिटेरियन लोकांच्याकडे व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सीच असते. मग त्यामुळे कसं की व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स यासाठी अत्यंत नाचणी चांगली आहे. मग आपल्याला विचार येतो ना की कशात व्हिटॅमिन बी असेल, व्हिटॅमिन कसेल. व्हिटॅमिनच्या गोळ्या तर तुम्हाला माहिती आहे की विशिष्ट वयानंतर आपण रोज घेतल्याच पाहिजेत आणि घेतो पण आपण. तर त्याचप्रमाणे आपण नाचणीसुद्धा त्या त्या सीझनला घ्यायला काही हरकत नाही. आपल्याला पावसाळ्यात नको वाटते नाचणी, पुन्हा आपल्याला थंडीतही काही आपण फारसं आवडीने नाचणी घेत नाही, पण उन्हाळ्यामध्ये 4 महिने फुल नाचणी खा. कारण प्रत्येक महिन्यामध्ये वेगळं वेगळे काहीतरी पदार्थ असतात किंवा वेगवेगळ्या भाज्या असतात, वेगळी वेगळी फळं येतात आणि अर्थातच ती त्या त्या वेळेला आपली हेल्थ, आपली शारीरिक स्थिती, आपल्या विटॅमिन्सचा बॅलन्स, हार्मोनल्सचा बॅलन्स राखण्यासाठी मदत होत असते. सीझनल जेवलं पाहिजे, सीझनल खाल्लं पाहिजे. आता तुम्ही मला म्हणत असता की बाजरी आम्ही त्या ह्याच्या डोसा प्रीमिक्समध्ये घालू का, नाचणी घालू का, तर नको. अखंड नाचणी ठेवली तर त्याला काहीही होत नाही, 10-10 वर्ष काही होत नाही अखंड नाचणी ठेवली तर डब्यामध्ये.
किंवा पोत्यामध्ये. पण नाचणीचं पीठ काढून ठेवलं आणि जर का ते बंदिस्त राहिलं, जास्त दिवस राहिलं की त्याला अळ्या होतात, किडे होतात. तसंच बाजरी कडू होती. त्यामुळे हे आयत्या वेळेला मिक्स करायचे पदार्थ आहेत. आणि बाजरी ही साधारणतः थंडीच्या दिवसामध्ये खायची. नॉर्मल आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाजरी कोणी खात नाही. हल्ली हे फॅड आलेलं आहे, मल्टीग्रेन आटा, त्याच्यामध्ये सर्व घातलेलं असतं किंवा काहीतरी टिपिकल शब्द आहे त्याला. तर ह्या सगळी धान्य जी आहेत ती त्या अलीकडे मिक्स करून खातात. पण आपण भारतामध्ये धान्य, कडधान्य ही रोज खात असतो. गहू म्हणा, तांदूळ म्हणा, डाळी म्हणा, डाळीचं आमटी असते, भाज्या असतात, हे आपल्याकडे रोज असतं. त्यामुळे तिकडनं आलेलं, परदेशामधनं आलेलं जे ज्ञान आहे ते कशाला आपल्याला हवं आहे. तिकडे ते मल्टीग्रेन आटा किंवा ती सगळी धान्य वगैरे वापरायचं असती तिकडे आवश्यकता आहे. कारण नुसता तो bread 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 and bread असं तिथलं जीवन आहे ना. आपल्याकडे तसं नाही आहे. आपलं जेवण म्हटलं की आपण भात खाणार, भातावर आमटी घेणार, चपाती किंवा भाकरी खाणार, त्याच्यावर भाजी घेणार. मग तुम्ही म्हणता भाकरी खावी का चपाती खावी, हे आता म्हणाल. मी आयुष्यात कधीही मला भाकरी आवडली नाही, अगदी मी खाल्ली तरी एवढासा तुकडा खाते, मला चपाती आवडते. प्रत्येकाच्या पोटाचं आहे. मुंबईची लोकं भाकरीकडे जात नाहीत, मुंबईचे लोकं चपात्याच खातात, पोळी भाजी प्रकरण आहे. तेच कोकणातली वगैरे माणसं भाकरी जास्त खातात, इकडची मराठवाड्यातली माणसं भाकरी जास्त खातात, विदर्भातली भाकरी खातात. जे प्रत्येक ठिकाणचं वेगळं वेगळं अन्नधान्य आहे, त्या त्या वातावरणानुसार त्या ठिकाणी ते तयार होतं, खाल्लं जातं. त्यामुळे मी हे खाऊ का, मी ते खाऊ का, याच्यापेक्षा आपल्या कोठ्याला ज्याची सवय आहे ते आपण खाल्लं प्यायला पाहिजे. बरोबर आहे ना?